श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, सगळ्या ताईंच्या धनलक्ष्मी जी कुंचन होती त्यांची सामुदायिक सेवा झालेली आहे. ज्या ताईंनी धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केलेले आहेत त्यांना सेवा करूनच धनलक्ष्मी कुंचन येणार आहे. तर बघा, सगळ्यांची सामुदायिक सेवा झालेली आहे. काही वेळामध्येच हा चॅनलवरती व्हिडिओ अपलोड होईल की कोणत्या ताईंची सेवा सामुदायिक झालेली आहे. अजून कोणाची राहिली असेल तरी सुद्धा तसं तुम्ही मेसेज व्हॉट्सअपला करा, कारण तुम्ही सर्वांनीच धनलक्ष्मी कुंचन घेतलेले आहेत. तर बघा, सगळ्यांच्या धनलक्ष्मी कुंचनला अलंकृत केलेलं आहे. सगळ्यांच्या धनलक्ष्मी कुंचनची सेवा विधिवत तुपाच्या दिव्याच्या साक्षीने झालेली आहे. शंखचक्र दिवे जे भगवान विष्णूंचं प्रतीक आहे त्यांनी सुद्धा केलेले आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा एका ताईंचा हा कुबेर लक्ष्मी दीप आहे, त्यांची पण सेवा झालेली आहे. तसंच अष्टलक्ष्मी दीप लावलेला आहे. आणि तसंच बघा, मिठाचा ह्या कासवामध्ये मी खडे मीठ ठेवलं होतं ना, हा मिठाचा दिवा सुद्धा प्रज्वलित करून सेवा झाली. आणि बघा, ज्या ज्या समुद्रातून लक्ष्मी मातेसोबत ज्या ज्या काही रत्न आले होते त्या सगळ्या रत्नांची सेवा झालेली आहे. जसे की बघा गोमती चक्र, कवड्या, भरपूर काही गोष्टी. आणि तसंच बघा पिवळ्या कलरच्या अक्षदा प्रत्येक कुंचनमध्ये टाकलेल्या आहेत. सगळ्या कुंचांना छान असं मी अलंकरित केलेलं आहे आणि त्याच्यानंतरच ह्या सेवा सगळ्या केलेल्या आहेत. तर बघा तुमचा जर सर्व कोणाचा असेल धनलक्ष्मी कुंचन ह्या ऑर्डरमध्ये तरी सुद्धा त्यांनी मेसेज करा. सगळ्या ताईंच्या धनलक्ष्मी कुंचनची सेवा ही विधिवत प्युअर गाईच्या तुपाच्या दिव्याने झालेली आहे. तुमचा व्यवसाय असेल, तुमचा व्यवस व्यापार असेल तर तो चालत नसेल तर अशा वेळी बघा माता लक्ष्मीची जी काही सेवा आहे ती खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही प्रत्येकाने करा आणि तुमच्या सेवेचे अनुभव सुद्धा माझ्यासोबत शेअर करा. तर बघा बऱ्याच ताई खूप पीडित असतात की खूप पैसा येतो, खूप काही कमवतो, पण घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर होत नाही. तर अशा वेळी बघा लक्ष्मी मातेची प्रभावी सेवा आहे धनलक्ष्मी कुंचन सेवा. भगवान बालाजी, व्यंकटेश्वर बालाजी माता लक्ष्मीची सेवा आहे, प्रत्येकाने करायची आहे. आणि ही सेवा फक्त ह्या कुंचनमध्ये लक्ष्मीचा मंत्र म्हणून तांदूळ भरायचे आहे. त्यांची काही जी प्रिय रत्न आहेत, कवड्या, गोमती चक्र, कमळगट्टा मणी, गुंज, पंचरत्न. तसंच बघा आत्ताच मी सेवा सगळ्यांची केलेली आहे. तर त्याच्यानंतर अत्तर तुम्हाला लावायचं आहे माता लक्ष्मीचं प्रिय असणारं भगवान विष्णूंचं हे केवडा अत्तर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये ही चांदीची सगळी रत्न टाकायची आहे. जसं की बघा हे श्रीफळ आहे चांदीचं, त्याच्यानंतर हे मोती आहेत, हे गुंज आहेत. त्याच्यानंतर बघा भगवान व्यंकटेश्वर बालाजींचा गोविंद पानविडा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अशी फुलं सुद्धा धनलक्ष्मी कुंजमध्ये टाकण्यासाठी चांदीची मिळतात, कारण चांदी लक्ष्मी मातेला प्रिय आहे हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तसंच बघा ह्या लवंगा आहेत चांदीच्या. त्याच्यानंतर बघा हे ला चांदीचे असे हळकुंड आहेत. तुम्ही सर्वांनी तर चांदीचे हळकुंड घेतलेच आहेत, तरी पण तुम्हाला मी दाखवते. तर हे लक्ष्मी मातेच्या सेवेसाठी लागणारं सगळं नाही का रत्न आहेत चांदीमध्ये. हे चांदीचं फूल आहे, तुम्ही बघू शकता. श्री स्वामी समर्थ हे चांदीचं कमळाचं फूल आहे. तसंच भगवान विष्णूंना आवडणारं पारिजातक, तसंच गणपती बाप्पाला आवडणारं जास्वंद. तर ही सगळी चांदीची जी काही रत्न आहेत ही त्या कुंचनमध्ये एक एक टाकून ही सेवा तुम्ही पूर्ण करायची आहे. तसंच बघा आजच एका ताईंची मी कुबेर लक्ष्मी किट बनवलेलं आहे. तर बरकत किट आहे, म्हणजे तुमचा व्यवसाय उद्योग चालत नसेल, व्यापार चालत नसेल तर बघा फक्त साडेतीनशे रुपयाला हे किट आहे आणि हे किट पूर्ण पूजा करून सिद्ध करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आम्ही करतो. तर या किटमध्ये बघा सगळ्या वस्तू, गुंज, पोळा, कवड्या, गोमती चक्र, त्याच्यानंतर बघा काही वनस्पती असतात लक्ष्मी मातेला लक्ष्मीला आकर्षित करतात त्या सुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. तर हे असं किट आहे, ज्या ताईंना हवं आहे त्या सुद्धा ऑर्डर करू शकता आपल्याकडून. ह्या सगळ्या गोष्टी अगदी तुम्हाला घर बसल्या तुम्ही हे ऑर्डर करू शकता. आणि धनलक्ष्मी कुंचनची सेवा नसेल केली तरी सुद्धा करा, कारण अखंड लक्ष्मी प्राप्ती सेवा आहे.
तर ह्या ज्या ताईंनी सेवा केली त्या सुद्धा त्यांचा अनुभव सांगतात कमेंटच्या माध्यमातून. तर बघा ह्या धनलक्ष्मी कुंचनची मी सेवा कशी केली, काय केली, तर तुम्हाला हा व्हिडिओ एक थोड्याच वेळात एक अर्धा एक तासामध्ये आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. प्रत्येकाने हा व्हिडिओ बघा आणि सेवा करा, कारण बघा आपण सगळे काबाड कष्ट करतो खूप, म्हणजे नाही का आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी स्वतःचं घर घ्यायचंय, स्वतःची गाडी घ्यायची, म्हणजे खूप काही स्वप्न आपल्या डोळ्यामध्ये आपण घेऊन काम करत असतो. पण काय होतं, जो काही आपल्या घरातला पैसा आहे किंवा आपल्या घरी जो काही पेमेंट पगार येतो त्याच्यामधला अनावश्यक खर्च, जसं की दवाखाना असेल, हॉस्पिटल असेल, म्हणजे त्या पैशाला अनेक वाटा निघतात. तर ह्या वाटा निघू नयेत म्हणूनच ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे. ज्या ताईंनी केली त्यांना माहिती आहे की लक्ष्मी स्थिर झाल्याशिवाय राहत नाही. आणि ह्या सेवेचे जे काही रत्न आहेत ते तुम्हाला कॅश बॉक्समध्ये, तुमच्या कपाटामध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये पिवळ्या कपड्यामध्ये सगळे हे धनरत्न बांधून ठेवायचे आहेत. आणि त्याला सेवा कशी करायची हे बघायचं तुम्हाला असेल तर तुम्हाला चॅनेलला लाईक सबस्क्राईब करावं लागेल. आणि तुम्ही धनलक्ष्मी कुंचन सेवा swamimay life shital असं टाईप केलं तर सुद्धा माझा सगळा व्हिडिओ येतो सेवेचा. तुम्ही सुद्धा ती सेवा बघा आणि स्वतः सुद्धा सेवा करा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या पुन्हा आपलं लाईव्ह नामस्मरण चालू होणार आहे, तर लाईव्ह नामस्मरण सगळ्यांनी जॉईन करा. आणि लाईव्ह नामस्मरणाचे अनुभव तर तुम्ही कालच ऐकलं की एवढा मोठा रोग स्वामींच्या नामस्मरणातून बरा होऊ शकतो. तर बघा काही नाही होऊ शकत, अशक्य शक्य स्वामी माऊली करतात. त्यामुळे स्वामींच्या नामस्मरणाचे अनेक प्रचिती, अनेक अनुभव आहेत. तसंच आपण सर्वांनी पुन्हा एकदा स्वामींचं सामुदायिक नामस्मरण चालू करूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.